की हा फक्त 0.7 kg pressure जरी असेल तरी हा काम करायला सुरुवात करेल आणि 1 kgवर चांगलं काम करेल. जे sprinkler फेल होतात याचं कारण जेव्हा शोधलं तेव्हा सापडलं प्रेशर, की शेतकऱ्यांकडे तेवढं प्रेशर भेटत नाही. मग आधीच्या हिच्यात मी सांगितलं की एक कमी प्रेशरवर काम करणार आहे, प्लस हिच्या स्प्रिंग नाही आहे कुठल्याच प्रकारचा, प्लस हिच्यात वॉशर नाही आहे की जेणेकरून हिच्यात जर काही घाण आली तर ती या दोघी ठिकाणावरून बाहेर निघेल. म्हणजे बिना फिल्टरने तुम्ही हे sprinkler irrigation करू शकतात. सोबत जे ट्रॅडिशनल sprinkler आता वापरले जातात त्याच्यात इथे लोखंडाचा पाईप असतो, वर खूप महागड्या धातूचं नोझल असतं, तर ते चोरी होतं. इथे भंगारवाल्याला काही किंमत भेटणार नाही, त्याच्यामुळे हे पूर्णपणे प्लॅस्टिकचं आहे. नोझल प्लॅस्टिक आहे, हा रॉड पण प्लॅस्टिकचा आहे, खाली एक त्रिशूळ बनवला आहे, याला खाली त्रिशूळ देऊन दिलंय व्यवस्थित, त्याला दोन्ही बाजूला सपोर्ट आहे. त्याच्यामुळे इथे जर कोणी शेतकऱ्याने असे बोटं ठेवले पायाचे आणि याला दाबलं तर जमिनीत निघून जातं. माती जरी ओली झाली तुमची तरी हे पडत नाही. खाली जे आता जे मोठे sprinkler आहे ना त्याला खाली 2 इंची पाईप वापरावी लागते, किंवा जे mini sprinkler आहे त्याला 25 mm 32 mmची लाईन वापरावी लागते. का? कारण त्याला प्रेशर जास्ती लागतं. आता याला जर प्रेशर कमी लागणार आहे तर आपण याला 20 mmची जी ऑनलाईन नळी येते प्लेन नळी तिच्यावर सजेस्ट करणार आहे. पण 20 mmच्या ऑनलाईन नळीवर जर याची फिटिंग केली तर खर्च पण कमी राहणार आहे. समजा कोणी शेतकऱ्याकडे जुने sprinkler चे पाईप आहेत आणि त्याला हे वापरायचे आहे तर हे बघा, फक्त त्याने एवढं घ्यायचं आपल्याकडनं, हे घ्यायचं नाही खालचं, हे घ्यायचं रायझर पाईप प्लास्टिकचा, आणि त्याचं जे फूट बॉटम आहे ते 0.75 इंची आहे आणि हे थ्रेड अर्धा इंची आहे. 0.75 बाय अर्धाचं एक रेड्युसर लावलं की सीधं त्याला फिटून जाईल, म्हणजे त्यांना अजून खर्च करायची सुद्धा गरज नाही.
सर, माझा प्रश्न असा आहे की आता सगळ्यात सॉफ्ट क्रॉप जे आपली मिरची आहे त्याच्यात जर आपण यूज केलं तर त्याला काही साईड इफेक्ट नाही?
मी काय सांगितलं
सर, याच्याने आपण फवारणी वगैरे करू शकतो का जर शेतकऱ्यांना वाटलं तर?
सर, कमीत कमी किती प्रेशरपासून ते किती प्रेशरपर्यंत अलाव आहे या sprinkler?
सर, याला म्हणजे 22 फुटावरच लावणं गरजेचं आहे का?
नाही नाही.
आपलं जे वर्षा sprinkler आहे, वर्षा sprinkler आणि याच्यामध्ये दोघांमध्ये काय बेनिफिट?
जे पहिले जे sprinkler होतं आपलं mini sprinkler, ते असं राऊंडमध्ये न फिरता असं हाफ सर्कलमध्ये फिरायचं, तर हे पूर्ण राऊंडमध्ये फिरणार आहे का?
हे पूर्ण राऊंडमध्ये फिरणार.
सर, आपण याचे एकरी म्हणजे पूर्ण संच देणार आहोत की आपल्याला एकरी किती लागतील हे?
हे
माझा प्रश्न असा होता की तुम्ही बोलले की जर आपल्याला त्या फुटबॉटवर लावायचं असेल काळ्या पाईपाला तर त्याला आपण 8च लावू शकतो. मग 8 हा म्हणजे 8 लावल्यानंतर एक एक एका सगळं होत
नाही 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 नाही.
एक नवीन प्रकारचं sprinkler आपण मार्केटमध्ये आणतोय. आपण जवळपास मागच्या 3 वर्ष 4 वर्ष sprinkler मध्ये फार काही काम करत नव्हतो. का करत नव्हतो? कारण मनासारखं प्रॉडक्ट नव्हतं. लक्षात येतंय? पण आता जर आपल्याला मनासारखं प्रॉडक्ट डेव्हलप करता आलंय तर आता आपण ठरवलंय की फुल फ्लॅश या गोष्टीला आपण प्रमोट करायचं. कारण आज आपण भरपूर ठिबक सिंचन विकतो, पण ठिबक सिंचनाचा जेवढा एरिया आहे त्याच्यापेक्षा भारताचा जर विचार केला तर sprinkler चा एरिया जास्ती आहे. महाराष्ट्रात मे बी दोघी सारख्याला सारखं असू शकतं, पण भारतात sprinkler जास्त विकलं जातं ठिबक सिंचनापेक्षा. मग आता जसं मी सुरुवात केली की आता मनासारखं प्रॉडक्ट भेटलं तर काय फरक आहे? तर आत्ता मार्केटमध्ये जे काही sprinkler विकले जात आहेत, मग तिच्यामध्ये ते मोठे sprinkler विकले जातात जे धातूपासून बनवलेले, त्यात काहीतरी 8 नोजल 9 नोजल भेटतात, 30 पाईप भेटतात. दुसरे mini sprinkler विकले जातात, तिसरे मायक्रो विकले जातात. पण या सर्वांमध्ये एक महत्त्वाचा विषय असा होता की हे सर्व sprinkler irrigation वापरत असताना आपल्याला पाण्याचं प्रेशर फार जास्ती लागत होतं. तर हा जो सर्वात मोठा फरक होता, हा फरक आपण अपडेट करण्यात किंवा काढून टाकण्यात यशस्वी झालोय. हे एक अर्धा इंची प्लॅस्टिक sprinkler हिरा म्हणून आपण इंट्रोड्यूस करतोय. तर याच्यात कसं आहे की हा फक्त 0.7 kg pressure जरी असेल तरी हा काम करायला सुरुवात करेल आणि 1 kgवर चांगलं काम करेल. म्हणजे ठिबक सिंचनाला पण प्रेशर लागतं 1 kg आणि sprinkler ला पण लागेल 1 kg. हा झाला एक विषय. दुसरं की आता मार्केटमध्ये जे कुठले sprinkler आहे तर त्याच्यामध्ये वायशर आणि स्प्रिंग आहेत. तर स्प्रिंग आहे म्हणजे कुठेतरी त्याचं टेन्शन नंतर कमी होणार आहे. स्प्रिंग साधारण टेन्शन करता वापरलेला असतो आणि ते टेन्शन जर कमी झालं म्हणजे sprinkler ची एफिशियन्सी कमी होणार आहे. तर ह्या sprinkler मध्ये कुठल्याही प्रकारचं स्प्रिंग वापरलेला नाही. दुसरं की हिच्यात कुठल्याही प्रकारचं वायशर नाही आहे, म्हणजे जिथे घर्षण होतं ना तिथे वायशर वापरलं जातं. आणि हिच्यामध्ये तंत्रज्ञान कसं आहे की पाण्याचं प्रेशर आलं की हे वर येतं आणि फिरतं गोल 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 गोल, त्याच्यामुळे इथे मध्ये कुठल्याही प्रकारचं वायशर नाही आहे. त्याच्यानंतर जे sprinkler फेल होतात याचं कारण जेव्हा शोधलं तेव्हा सापडलं प्रेशर, की शेतकऱ्यांकडे तेवढं प्रेशर भेटत नाही. मग आधीच्या हिच्यात मी सांगितलं की हे कमी प्रेशरवर काम करणार आहे, प्लस हिच्या स्प्रिंग नाही आहे कुठल्याच प्रकारचा, प्लस हिच्यात वॉशर नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जे sprinkler irrigation चा अजून एक ड्रॉबॅक होता तो म्हणजे फिल्टर जर लावलं पाण्याला, तर तिथे पाण्याचं प्रेशर कमी होतं, कारण आपुसक तिच्यात जाडी आहे किंवा डेस्क आहे, तिच्यावर घाण जमा झाली म्हणजे पाणी पुढे जाण्याचं प्रमाण कमी होईल. जसं तुम्ही भरपूर लोक वेळा अनुभव घेतला असेल की चहा बनवली आणि पहिले 2 कप भरले तर पटकन चहा गाडली गेली, पण नंतरून जशी ती चहा पत्ती त्या जाडणीमध्ये जमा झाली जाडीमध्ये, तसं मग ते गळण्याचं काम कमी झालं. मग तुम्ही त्याला ठोकता, हलवता, चमच्याने दाबता वगैरे वगैरे विषय करता. मग तसंच तिथे होतं की जेव्हा त्या फिल्टरच्या जाडीवर काही घाण जमा होते तर पुढे जायचं पाणी कमी होतं, आणि पुढे जायचं पाणी कमी झालं म्हणजे याला प्रेशर भेटत नाही sprinkler ला, आणि sprinkler वापरणं म्हणजे काम करणं बंद पडतं. समजा बिना फिल्टर sprinkler वापरायला गेले तर ती जी घाण तुमच्या पाण्यात आली आहे ते तुमचं sprinkler जाम करतं. आलं लक्षात? मग ह्या sprinkler मध्ये या गोष्टीची काळजी घेतली आहे की हे एक ठिकाण दिसतंय ना, याच्याच इकडनं एक ठिकाण आहे की ह्या दोन ठिकाणावर अशी गॅप दिलेली, खिडकी दिलेली आहे की जेणेकरून हिच्यात जर काही घाण आली तर ती ह्या दोघी ठिकाणावरनं बाहेर निघेल. म्हणजे बिना फिल्टरने तुम्ही हे sprinkler irrigation करू शकतात. समजा की खरोखर एखाद्याचं शेततळं होतं, एखाद्याचा तलाव होता आणि तिच्यामध्ये खूपच शेवाळं आलं आणि आता हे खूपच अडचणीचं झालं, तर याला उघडणं इतकं सोपं आहे. बघा इथे इथे हे जे आहे ना, इथे पकडलं आणि वरचं फिरवलं, हे निघालं. हे छिद्र बघू शकतात तुम्ही, बरोबर? म्हणजे एकदम इझिली साफ होईल हे छिद्र. त्याच्यानंतर हे जे आहे तुम्ही इझिली पाण्याच्या प्रेशरने साफ करू शकतात. काम झालं तुमचं, याला फक्त ट्विस्ट करायचं आहे, झालं फिट. तर जो अजून एक विषय होता तो विषय पण मिटला. सोबत जे ट्रॅडिशनल sprinkler आता वापरले जातात त्याच्यात इथे लोखंडाचा पाईप असतो, वर खूप महागड्या धातूचं नोझल असतं, तर ते चोरी होतं. इथे भंगारवाल्याला काही किंमत भेटणार नाही, त्याच्यामुळे हे पूर्णपणे प्लॅस्टिकचं आहे. नोझल प्लॅस्टिक आहे, हा रॉड पण प्लॅस्टिकचा आहे, खाली एक त्रिशूळ बनवला आहे. आतापर्यंत जे sprinkler वापरले जातात, समजा तुम्ही ते मोठे sprinkler वापरतायत तर त्याला ते मोठे पाईप लागतात, तिच्यावर ते फिटिंग होतं, बरोबर? आणि mini sprinkler वापरतायत तर याला सपोर्ट देण्यासाठी एक लोखंडी सलई वापरायचे, रॉड वापरायचे, याला खाली त्रिशूळ देऊन दिलंय व्यवस्थित, त्याला दोन्ही बाजूला सपोर्ट आहे. त्याच्यामुळे इथे जर कोणी शेतकऱ्याने असे बोटं ठेवले पायाचे आणि याला दाबलं तर जमिनीत निघून जातं. माती जरी ओली झाली तुमची तरी हे पडत नाही.
त्याच्यानंतर समजा आता मी सांगितलं कमी प्रेशरवर काम करतंय, बरोबर. मग कमी प्रेशरवर काम करतो म्हणजे खाली जे आता जे मोठे sprinkler आहे ना त्याला खाली 2 इंची पाईप वापरावी लागते, किंवा जे mini sprinkler आहे त्याला 25 mm 32 mmची लाईन वापरावी लागते. का? कारण त्याला प्रेशर जास्ती लागतं. आता याला जर प्रेशर कमी लागणार आहे तर आपण याला 20 mmची जी ऑनलाईन नळी येते, प्लेन नळी, तिच्यावर सजेस्ट करणार आहे. 5 sprinkler तुम्ही त्याच्यावर लावू शकतात. समजा कोणी शेतकऱ्याला जास्ती अंतर कव्हर करायचं आहे, मग 25 mm वर तो जाऊ शकतो, प्लेन नळी 25 mm, 32 mm वर तो जाऊ शकतो. तर या पद्धतीने याची फिटिंग होऊ शकते. पण 20 mmच्या ऑनलाईन नळीवर जर याची फिटिंग केली तर खर्च पण कमी राहणार आहे. त्याच्यानंतर समजा कोणी शेतकऱ्याकडे जुने sprinkler चे पाईप आहेत आणि त्याला हे वापरायचे आहे, तर हे बघा फक्त त्याने एवढं घ्यायचं आपल्याकडे ना, हे घ्यायचं नाही खालचं, हे घ्यायचं रायझर पाईप प्लास्टिकचा, आणि त्याचं जे फुटबॉटम आहे ते 0.75 इंची आहे आणि हे थ्रेड अर्धा इंची आहे. 0.75 बाय अर्धाचं एक रेड्युसर लावलं की सीधं त्याला फिटून जाईल, म्हणजे त्यांना अजून खर्च करायची सुद्धा गरज नाही. समजा कोणी शेतकऱ्याला हे नर्सरीत वापरायचं आहे, कांद्याला वापरायचं आहे, भाजीपाल्याला वापरायचं आहे, गार्डनिंगसाठी आपल्याकडे भरपूर इन्क्वायरी येते, तर हे 2 पाईप वेगवेगळे दिले आपण, त्याने एका पाईपावर एवढी हाईट जरी घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर sprinkler irrigation मध्ये कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी ही फार महत्त्वाची राहते की बाबा ते समजा 35 फुटाच्या गोलाकारमध्ये पाणी मारणार आहे, बरोबर. पण त्या माझ्या मते याचं जे मी आता सांगतोय 35 फूट हे जास्ती आहे, 50 फुटापर्यंत वाढू शकतंय, पण मी 35 फूट का सांगतोय, कारण हे डिपेंड आहे तुमच्या पाण्याच्या प्रेशरवर. जर तुमचं पाण्याचं प्रेशर 2.5 kg 3 kg भेटलं तर 45 ते 50 फुटाच्या गोलाकारमध्ये ते पाणी मारेल. मार्केटमध्ये बरेच sprinkler असे विकले जातात की ज्यांची हे कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी 75%, 70% की ते चुकीचं आहे. याच्याने काय होईल की कुठे जास्ती पाणी पडेल, कुठे पाणी नाही पडणार, ड्राय पॅच राहतील. तर याची कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी ही 98% आहे, 95%च्या वर आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे कुठेही जास्ती पाणी पडेल, कुठे कमी पाणी पडेल, कुठे ड्राय पॅच राहील, असं काहीही होणार नाही. 4 नोजर आहे, डोळ्याने जर बघितलं तर असं दिसतं की चारही नोजरमधून पाणी निघतंय, पण तुम्ही व्हिडिओ शूटिंग काढली आणि स्लो मोशन जर केली तर तुमच्या लक्षात येतं की एका वेळेस एकाच नोजरमधून पाणी निघतं, पण ते इतक्या फास्ट निघत असतं की उघड्या डोळ्याने असं दिसतं की चारही नोजरमधून एका वेळेस पाणी निघतं. हे गोलाकार फिरत राहतात नोजराने.
तर हे sprinkler आता आपल्याला शेतकऱ्यांना द्यायचे. कुठलंही पीक असो, भाजीपाला असो, कांदा असो, कोणाची नर्सरी असो, कोणाला कांद्याचे रोपं बनवायचे, या sprinkler चा अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे काय की जे मोठे sprinkler आहे ना त्यातनं पाण्याचा ड्रॉप मोठा पडतो. तुम्ही बघितलं असेल ना तर कांद्यासाठी किंवा नर्सरीसाठी शक्यतो micro sprinkler लोक वापरतात, बरोबर. आणि मायक्रो sprinkler चा प्रॉब्लेम काय होतो, एक तर ते एकरी खूप लागतात, 400-400 नगापर्यंत लागतात. आपले ऑरेंज sprinkler कमी लागतात, 180 लागतात एकरी, हे साधारण 80-85 लागणारे एकरी. पण याचा ड्रॉपलेट ना त्या sprinkler एवढा मोठा आहे ना micro sprinkler एवढा छोटा आहे, जो आपल्या पिकाला पाहिजे त्या साईजचा आहे की जेणेकरून सर्वीकडे चांगलं पाणी पडतं, पिकं झोडपले जात नाही आणि वाहती हवा जरी जास्ती असेल तरी ते पाण्याचा ड्रॉप वाहून शेतकऱ्याचं गणित चुकत नाही. तर कोणाला काही शंका याच्याबद्दल काही प्रश्न आहे? हां,
माझा प्रश्न असा होता की तुम्ही बोलले की जर आपल्याला ज्या फुटबॉटमला लावायचं असेल काळ्या पाईपाला तर त्याला आपण 8च लावू शकतो. मग 8 हा म्हणजे 8 लावल्यानंतर एक एक एरिया कसा कव्हर होईल?
नाही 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 नाही, मी असं बोललो की तुम्ही हे sprinkler जर 20 mm नळीवर लावसान तर तुम्ही एका पाईप म्हणजे एकाच PVC पाईपापासून जी 20 mmची ऑनलाईन काढली आहे त्याला तुम्ही 5 नोजर एका वेळेस जोडू शकतात.
हां. हो हो. हो.
जर तुम्हाला 7 नोजर लावायचे तर तुम्हाला 20 mmच्या नळीच्या ऐवजी 25 mmची नळी वापरावी लागेल.
हो.
9 नोजर वापरायचे एका वेळेस एका लाईनीत, बरोबर, तर तुम्हाला 32 mmची नळी वापरावी लागेल.
हो.
पण आता जेव्हा तुम्ही जे जुन्या sprinkler पाईपाचा विषय करताय तर तिच्यावर तर त्या पाईपाचा साईज 2 इंची, 2.5 इंची, 3 इंची आहे, तर त्याच्यावर तर हे तुमचे 15-15 नोजर पण चालतील ना, 13 ते 15 नोजल चालतील.
हां. हो. हो. आणि जे पहिले जे sprinkler होतं आपलं mini sprinkler, ते असं राऊंडमध्ये न फिरता असं हाफ सर्कलमध्ये फिरायचं, तर हे पूर्ण राऊंडमध्ये फिरणार आहे का?
हे पूर्ण राऊंडमध्ये फिरणार आहे.
चालेल.
ठीक आहे. हां,
सर, माझा प्रश्न असा आहे की आता सगळ्यात सॉफ्ट क्रॉप जे आपले मिरची आहे त्याच्यात जर आपण यूज केलं तर त्याला काही साईड इफेक्ट नाही होणार?
मी काय सांगितलं की ह्या sprinkler चा फायदा असा आहे की जे ट्रॅडिशनल sprinkler मार्केटमध्ये उपलब्ध आहेत त्याच्यापेक्षा याचा ड्रॉपलेट छोटा आहे. आणि जे micro sprinkler आहे की जे नर्सरी किंवा एखाद्या रोपाचं जेव्हा हे बनवायचं आहे पिकाचं रोप तेव्हा वापरतात, त्याच्यापेक्षा ड्रॉपलेट मोठा आहे, पण हा एवढाच आहे जेवढा पिकाला पाहिजे, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
सर, कमीत कमी किती प्रेशरपासून ते किती प्रेशरपर्यंतच अलाव आहे या sprinkler?
हे 0.7 kg pressure जर पाण्याचं भेटलं तर हे काम करायला सुरुवात करेल. मे बी तेव्हा जो गोलाकार सांगितलाय तो कमी कव्हर करेल, बरोबर. प्रेशर जेवढं जास्ती द्याल तेवढं चांगलं.
याला काहीच होणार नाही प्रेशरने.
ओके, ठीक.
ठीक आहे.
आपलं जे वर्षा sprinkler आहे, वर्षा sprinkler आणि याच्यामध्ये दोघांमध्ये काय बेनिफिट?
हे बघा, इथे हे वर्षा sprinkler पण मी आणलेलं आहे.
हो.
बरोबर.
हो.
सर्वात आधी या वर्षा sprinkler करता तुम्हाला रॉड लागतो की जो चोरी वगैरे होतो, याला त्याची गरज नाही.
हो. हम्म.
तो सडतो, याला त्याची गरज नाही, सडणार नाही. तो समजा काही तिथे चिखल वगैरे झाला तर तो पडायची शक्यता आहे. याला प्रॉपर त्रिशूर दिलेलं आहे मोठ्या साईजचं, त्याच्यामुळे अडचण नाही. प्लस mini sprinkler किंवा आपलं जे वर्षा sprinkler आहे त्याच्यामध्ये स्प्रिंग आहे. मी जसं सांगितलं की स्प्रिंग कालांतराने त्याचं टाईटनेस जाणार आहे, तर याला काहीतरी लाईफ आली. याला काही लाईफ स्प्रिंग नसल्यामुळे लाईफच नाही, दीर्घकाळ वापरू शकतात. आलं लक्षात?
सर, याला म्हणजे 22 फुटावरच लावणं गरजेचं आहे का?
नाही नाही, 25 फुटापासून 22 पर्यंत लावा. बघा, कमी लावलं तर फायदा असा होतो की ओव्हर रॅपिंग जास्ती होतं.
बरोबर.
बरोबर. समजा तुम्ही दूर दूर लावलं, समजा 30-30 फुटावर लावलं आणि त्यांच्याकडे प्रेशर असेल तेवढंच गोलाकारमध्ये पाणी मारून दिलं शेतकऱ्याने, शेतकऱ्याकडे तर टेन्शन नाही. पण समजा प्रेशर नाही निघालं तर मग गोलाकारमध्ये ड्राय पॅच राहतील ना, असं म्हणून आपण ओव्हर रॅपिंग करतो.
हां.
सर, याच्याने आपण फवारणी वगैरे करू शकतो का जर शेतकऱ्यांना वाटलं तर?
हे बघा, कुठलंही sprinkler असो त्याला एकच समजतं, खालून पाणी आलं म्हणजे आपण फवारून द्यायचंय.
बरोबर.
आता त्या फवारणीचा जर त्या शेतकऱ्याला फायदा होणार आहे तर ते करू शकतात.
हो.
लक्षात येतंय?
केमिकलमुळे म्हणजे असं काही
याला काहीच नाही होणार, प्लॅस्टिक पासून बनलेलं आहे, केमिकलमुळे याला काहीच होणार नाही, याची 2 वर्ष गॅरंटी आहे.
ठीक.
उन्हामुळे हे काहीच होणार नाही, याची आपली जबाबदारी.
सर, आपण याचे एकरी म्हणजे पूर्ण संच देणार आहोत की आपल्याला एकरी किती लागतील हे sprinkler?
हे 83 ते 84 नग एकरी लागतील, आपण 85 पकडले. कोणाला जर पूर्ण एकरचं पाहिजे की बाबा हे दोन, म्हणजे आपण तर शक्यतो 2 पाईपच शेतकऱ्यांना सजेस्ट करणार आहे की 2 रायझर घ्यावेत म्हणजे, बरोबर. पण कोणाला पाहिजे नाही बाबा मला एकच पाहिजे ते एकच घे, कोणाला पाहिजे मला नुसतं नोजल द्या, नुसतं नोजल घ्या, तसं काही अडवणूक नाही. कोणी म्हणे नाही मला पूर्ण सेट द्या पण 25 नग द्या, 25 नग घ्या, काही अडवणूक नाही. तर ही ट्रेनिंग जी होती ती इथेच थांबवतो मी. पुढच्या प्रॉडक्टसाठी आपण भेटू परत.